Kamera geral, kamera. Bir tane kenarda. Bu arada, yok olur ya

Dùng Clay dias static để chủ đề Vạt quái bị multimassas poудing दिसता दिसतं आम्ही सांगतात की अलायन्स जे भारतीय जनता पार्टी आणि आमचे एमजीचे आमदार श्रीजीत आल्लेकर सॉरी श्रीजीत आरोलकर हे आम्ही आम्ही वांगडीन काम करत असताना आमक सांगपाक दिसता बरे दिसता की एक युवा नेतृत्व करणारे किंवा बहुजन समाजाचे लिडर जे सगळ्या समाजात घेऊन काम करणारे कर कर आज आमका ह्या भागां मदत करपा खातीर करण्या सहकार्य करपा करण्यासाठी हंगास उपस्थित ते काही लोकांकडे म्हणजे आमचे ख्रिश्चन समाज बांधव असा त्यांच्याकडे त्यांचे जवळचे नाते असा आणि ह्या संबंध घेऊन हेच त्यांचे कार्य त्यांच्याकडे निकटीत असल्या कारण ते आज सगळ्या पंचायती घेऊन हंगाल आमच्या बरोबर फिरलेले आणि निश्चितच सांगू सोदत्या की हेचो फायदो आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना येणाऱ्या वीस तारखेक निश्चितच दिसून येलेला आहे कारण आम्ही जे पळतात की डबल इंजीन सरकार आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर असले असं ह्युमन डवलपमेंट फाटी पडचे ना कारण उमेदवार जे दिलेले आहात हे स्वतःच त्यांना एक काम करपाची एक उमेद जी असा ती जाता आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे विविध स्कीमी स्किमी ते सगळ्या गावांनी आणि सगळ्या ह्या परिसरां पावलेले असा आणि हे आम्ही सगळे कार्य घेऊन आज लोकांमध्ये आलेले असा आणि उत्स्फूर्त असो प्रतिसाद आम्हाला सगळ्या जनतेन दिलेला आह हे आज दिसपाक मिळलेले आ तेव्हा हा सगळ्या जनतेक हा आव्हान करूक सोदता की तुम्ही जे दिलेला साथ आणि विश्वास जो आसा तो कायम आमच्या बरोबर हो सदोतीत असं दवरचं अशी सगळ्यांकडे हा विनंती करता आणि सगळे हंगास ज्या तर लोक जमला त्याच्या हो वयल्यानूच दिसून येला की नानू भाईचो हो विजय निश्चित जात आयजूत पण आता आम्ही फक्त इतलेच मागता की आमका भरगोच मतांनी लिडींग असे दिवपाचे लोकांकडे इतले मागता आणि माझी दोन उतरां सोपयतात हा परसताड्या पंचायतीत नसा, माझ्या बरोबर आमचे माद्रेचे आमदार रोहित भाई आरोलकर असा तसेच सरपंच आमच्या परसताड्याची भाजपा मंडळची जनरल सेक्रेटरी आता हा तुम्हाला इतकं सांगू सोदत की जी बाई बाईचं तो आता पण मुद्दम सगळे सोडून फाटल्यान आमदार प्रवीण सगळ्यांच्या सहकार्यान हा वीथिव्हलपमेंट कमी करतो ना इतके सांगून हा दोन शब्द पुरवत नमस्कार आज आम्ही मान्य बरंच कडे हे पंचायत क्षेत्र आहात आणि आमचा उमेदवार जो तो अलायन्स पार्टनर आणि जनता पार्टीचं उमेदवार श्री नानू हरमलकर खरंच बरे दिसता आज कॅम्पेनिंग डोर टू डोर करता असताना प्रत्येक दारा दारात एक लोकांच्या तंडार स्माईल हली म्हणजे हेचा अर्थ असं आहात की सगळ्यांक एक्सेप्ट आहा की आम्ही कॅन्डिडेट राईट कॅन्डिडेट केला राईट चॉईस आहा म्हणून आणि जे वातावरण पहिला त्याच्या हिसपानक दिसतं की मतं म्हणतात ती सगळी भारतीय जनता पार्टीकूच पडतली किया टोटल सगळे पंचायती पैसे जे पारश्या तुया विरनोडा जे मला लागतात आणि धारगळ आणि ये हे सगळे पंचायतींनी जर पैसे आले जाज कॅम्पेनिंग तुयान चालू आहे तो हंगासर कॅम्पेनिंग पोरसकडे करता असताना थंनूची थंसर चालू आहे म्हणजे थर पैसे आत झाल्या ना म्हणजे शंभरच्या वयर महिला कॅम्पेनिंग करतात म्हणजे ह्याच्या वेल्यानं कळतात की लोकांना उमेद भारतीय जनता पार्टीक वोट करत इलेक्ट करून हाडपास तसेच आमची जबाबदारी असता महाराष्ट्रवादी गोमतक पार्टी म्हणून जेका आम्ही अलायन्स आहात आणि जे डेव्हलपमेंट पयतात गोयात गेली साडेतीन सा, आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत जे डेव्हलपमेंट गोया खात करता आणि जे डेव्हलपमेंट स्वतः पेडणे तालुक्या खाती करता ते पोवून मला दिसतं प्रत्येक घरा लोकांनी निर्णय केल्लो हा की आमक मतां मारतले आणि भरघोस मतांनी निवडून देतले हा आयज एश्योर करता की आज सरपंच पंच मेंबर सगळे आहात बरस ही एश्योर करता कि जे पोई ले ली, ले की जे वातावरण पहिले आणि सर्वे केला त्याप्रमाणे प्रमाणे डेफिनेटली नानू हरमलकर विजय हो निश्चितच आहात पण आम्ही आता टार्गेट करतात तो लीड घेऊन आणि मॅक्झिमम जाता तिली वोट बँक फुल करोटिंगेचे कळटले कर आम्हाला की की खरंच बाबा ह्या सरकारन कार्य केलं लोकांना बारीक सामान्य बहुजन समाजा काम केला कार्य केला त्याप्रमाणे प्रमाणे हे प्रत्येक मतदार आज हुशार असा आणि जाणात ते मतां घालतची कोणाक घालतची ती एकूच रिक्वेस्ट तुमच्या माध्यमातल्या इतकंच सांगू सोदता जे कॅन्डिडेटांनी खक्षाचे भरल्यात ते नेमसेक भरलेले आहात कि आज तू सगळ्या वयशी झाल्या कोणूच कॅम्पेनिंग करना एकूच भारतीय जनता पार्टी कॅम्पेनिंग करता धारगा मत मतदारसंघात याच्या वयल्यान कळून येतात की हंगा बेष्टी नेमसेक नावा खात भरल्यात सो सगळ्यांक रिक्वेस्ट सगळ्यां की मतां ही वेस्ट करची न्हू सगळी मतां जी आहात जी कमळांचे वीस तारखेक मारून भरघोस मतांनी निवडून दिवची धन्यवाद